नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. सौंदर्य, पैसा आणि संस्कार. गावात रामदास नावाचे एक कुटुंबवत्सल गृहस्थ होते. त्यांना दोन मुलगे आणि एक मुलगी होती. त्यांचा मोठा मुलगा विनय लग्नाच्या योग्य वयाचा झाला होता. रामदास यांना त्याच्यासाठी एक चांगली व सुसंस्कारित मुलगी पाहायची होती. एका दिवशी त्यांचा मित्र शंकर त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, तुमच्या विनयसाठी मी एक मुलगी पाहिली आहे. ती अत्यंत सुंदर आहे आणि तिच्या वडिलांचे खूप मोठे धनधान्य आहे. रामदासांनी शांतपणे उत्तर दिले, सौंदर्य आणि पैसा टिकणारे नाहीत मित्रा. आम्ही मुलगी निवडताना तिच्या संस्कारांवर, कुटुंबाच्या मूल्यांवर आणि तिच्या मनावर भर देतो. शंकरने थोडा हसत विचारले, तुमचं म्हणणं खरं आहे, पण हे सर्व बघायला वेळ कोणाला आहे? रामदास म्हणाले, वेळ द्यायला हवा, कारण लग्न म्हणजे आयुष्यभराचा संबंध आहे. रामदासांनी काही दिवसांनी विनयला सोबत घेऊन एक साध्या घरात जाण्याचा निर्णय घेतला. तिथे त्यांना एक साधी आणि सुसंस्कृत मुलगी स्नेहा भेटली. तिचे वडील एक शिक्षक होते. घर छोटं होतं, पण माणुसकी, आदर आणि प्रेमाने भरलेलं होतं. स्नेहाने वडिलांच्या विचारांवर आधारित स्वतःचं साधं पण सभ्य व्यक्तिमत्व घडवलं होतं. रामदासांनी तिला बोलतं केलं. ती मुलगी नम्रपणे वागणारी आणि सर्वांना मदतीला धावणारी होती. तिच्या वागणुकीत संस्कार झळकत होते. विनयलाही तिचा स्वभाव आवडलं. काही दिवसांनी रामदासांनी स्नेहाला आपल्या घरात सून म्हणून आणण्याचा निर्णय घेतला. गावातील काही लोक म्हणाले, इतकी साधी मुलगी निवडली, ती तर सुंदर किंवा श्रीमंत नाही. रामदास हसत म्हणाले, सौंदर्य क्षणिक असतं, पैसा बदलतो, पण संस्कार आणि चांगलं मन आयुष्यभर साथ देतं. लग्न झाल्यानंतर स्नेहाने तिच्या सुसंस्कृत वागणुकीने सर्वांचे मन जिंकले. ती कुटुंबाला एकत्र ठेवणारी आणि प्रत्येक अडचणीला धैर्याने सामोरी जाणारी होती. ही गोष्ट शिकवते की सौंदर्य आणि पैसा यापेक्षा चांगल्या विचारांचे आणि सुसंस्कारांचे महत्त्व अधिक आहे. आयुष्यभरासाठी साथीदार निवडताना मनाचा विचार करणे गरजेचे आहे. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. धन्यवाद सर्वांना.